नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट तयार होणारे आणि कोणतीही पूर्वतयारी न करता पटकन तयार होणारे उपवासाचे आप्पे बघणार आहोत. तर लगेचच कृतीला स्टार्ट करूया. इथं एक वाटी मी वरई घेतलेली आहे. वरई स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्याच वाटीनं इथं पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि त्याच वाटीनं इथं पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. जिरे, कोथिंबीर, हिरवी मिरची, सेंधव मीठ आणि पाव चमचा खायचा सोडा किंवा इनो वापरला तरी पण चालेल. आता आपण पहिल्यांदा शाबू आहे तो मिक्सरमधनं रवाळ वाटून घेणार आहोत. अगदी बारीक नाही केला तरी चालेल, हलकासा रवाळ केला तरी पण चालेल. इथं बघू शकता रवाळ असा वाटून झालेला आहे. आता त्यात आपण वरई घालून ती पण आपण शाबू बरोबर रवाळ वाटून घेणार आहोत. आता हे दोन्ही आपली छान अशी पावडर तयार झालेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी हे पाऊण वाटी दही आहे ते घालणार आहे. तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही एक वाटी ताक वापरलं तरी पण चालेल. हिरवी मिरची पण ह्यातच मी वाटून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ घालत आहे. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपल्याला अर्धी वाटी पहिल्यांदा पाणी घालायचं आहे आणि जसजशी आपल्याला कन्सिस्टन्सी जर घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंफार प्रमाणात पाणी ॲड केलं तरी पण चालेल. आता इथं बघू शकता अगदी पातळ नाही करायचं, हलकंसं घट्टच हे मिश्रण ठेवायचं आहे. इथं दाखवल्याप्रमाणे अशी कन्सिस्टन्सी ह्या आप्याची ठेवायची आहे. आता ह्याच्यात आपल्याला जिरे, कोथिंबीर आणि पाव चमचा सोडा किंवा इनो वापरायचा आहे. इथं ह्या पदार्थामध्ये तुम्ही जर उपवासाला काही पदार्थ वापरत नसाल तर ते स्किप केले तरी पण चालेल. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण आप्पे पात्र इथं गॅसवर ठेवलेलं आहे. आता हलकंसं याला तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेल वापरलं तरी पण चालेल, उपवासाला शेंगदाण्याचं तेल चालतं, त्यामुळे तुम्ही हे शेंगदाण्याचं तेल वापरलं तरी पण चालेल. आता आप्पे पात्रामध्ये एक एक चमचा आपल्याला बॅटर घालून घ्यायचं आहे, कारण हे वाफवल्यानंतर परत एकदा छान असं फुललं जातं, त्यामुळे एक एक चमचा हे बॅटर आपल्याला सर्व आप्पे पात्रामध्ये घालून घ्यायचं आहे. याप्रमाणे उपवासाच्या बऱ्याच रेसिपी मी या आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. त्याची सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, प्लीज चेकआउट करा. आता हे सर्व आप्पे पात्रामध्ये आपण मिश्रण घालून झाल्यानंतर आता ह्याला झाकण लावून एक 2 ते 3 मिनटं वाफ आणून द्यायची आहे. आता इथं बघू शकता वाफ आलेली आहे. आप्पे आपले छान असे टम्म फुगले गेलेले आहेत आणि खालून पण छान असे शेकले गेलेले आहेत. आता ह्याची बाजू आपण पलटून घेऊया.
बघू शकता मस्त असे टम्म फुगलेले आहेत. कोणतीही आपण पूर्वतयारी न करता वरई किंवा साबुदाणा भिजत न घालता अगदी पटकन तयार होणारे हे आप्पे आहेत. आता वरून सुद्धा मी थोडंसं तेल किंवा तूप सोडते आहे, म्हणजे ते खाताना कोरडे लागणार नाहीत. आता हे खालून पण आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं छान असे शेकून घ्यायचे आहेत, म्हणजे आतलं पण बॅटर आहे ते छान असं शिजलं जातं. आता इथं बघू शकता मस्त खालून पण शेकलं गेलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. जर कडेचे थोडे आप्पे जर खालून शिकले नसले तर मधल्या आप्पे पात्रामध्ये ते घालून परत एकदा शेकून घ्या. इथं छान असे हे आप्पे तयार झालेले आहेत, अगदी आतून जाळीदार झालेले आहेत. मी एक तुम्हाला कट करून दाखवते. इथं बघू शकता अगदी हलके झालेले आहेत, खायला आणि पचायला सुद्धा खूप छान आहे. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.